S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तालुक्यातील कुंदेवाडी येथील असंख्य नागरिकांनी आमदार बच्चू कडू यांच्या विचारांशी प्रेरित होऊन नुकतेच प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला असून जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांच्या हस्ते व तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांच्या उपस्थितीत पक्ष शाखेचे उद्घाटन करण्यात आले व नामफलकाचे अनावरण देखील यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तालुक्यातील कुंदेवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे, उपजिल्हाध्यक्ष जावेद भाई, जिल्हा सरचिटणीस नितीन गवळी, युवा जिल्हाध्यक्ष जगन काकडे, विद्यार्थी जिल्हा अध्यक्ष दत्ता आरोटे, तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत यावेळी कुंदेवाडी येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कुंदेवाडी येथील असंख्य युवकांनी व नागरिकांनी यावेळी पक्षप्रवेश केला व छोटेखानी बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी शहराध्यक्ष दौलत धनगर, सुनील महाराज, संदीप लोंढे, गणपत नाठे, बापू सानप, सुनील खर्जे, सूरज सानप, अर्जुन घोरपडे, दिनेश आंबेकर, हिरामन माळी, मुसळगाव गटाध्यक्ष नामदेव चिने, विक्रम गोळेसर, रमेश साळुंखे, नारायण पवार, विशाल जगताप, बाळूमाळी, विष्णू गोळेसर, तानुभाई नाठे, मनीषा नाठे, विश्वास जगताप आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाजसुधारक अण्णाभाऊ साठे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही तर दिल्लीला डंका पिटून शेतकरी, अपंग आणि गोरगरिबांचे कैवार घेणारे असे गरिबांचे हृदय सम्राट सन्मान्य बच्चूभाऊ कडू यांना शरद शिंदेचा मानाचा मुजरा. मित्रांनो, लोकशाहीमध्ये दोन तत्व असतात, एक सत्ताधारी असतो, एक विरोधक असतो. सत्ताधाऱ्याला आपण ज्याला निवडून देतो त्याला सत्ताधारी म्हणतो. तो खुर्चीवर बसला का त्यांनी जनतेची कामं करायची असतात, परंतु जनतेची जर कामं करायला तो विसरला, केला नाही असं नाही म्हणत मी, विसरला, कामामध्ये माणूस विसरतो. जसं घरामध्ये कुटुंब चालवतो, पण एखाद्या लहान मुलाला बनेल घ्यायचंय तो फाटलं, त्याच्याकडे दुर्लक्ष असतं कारभाराचं, पण आई किंवा बहीण किंवा चुलता किंवा भाऊ त्याच्या लक्षात आणून देतो, म्हणजे याचा अर्थ तो त्याला विरोध नाही करत, तो त्याची गरज सांगत असतो आणि मग तो कारभारी त्याला ते कपडे घेत असतो. तसं लोकशाहीमध्ये जो मुख्यमंत्री असतो, जो पंतप्रधान असतो, जो आमदार असतो, जो गावचा सरपंच असतो, तो जर त्या गावचा विकास झाला, जनतेचा जर एखादा काम जर थांबला असेल, त्याची आठवण करून देण्यासाठी कोणीतरी चळवळ उभी करणारा माणूस लागतो, पक्ष लागतो. असा दिल्लीमध्ये सुद्धा आवाज उठवणारा अपंगांसाठी, कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी आदरणीय बच्चूभाऊ कडू हे नाव आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. एक निर्भीड स्वच्छ चारित्र्याचा एक एकमेव असा एक नेता होता हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे.
त्यांच्यानंतर राजसाहेब पण पुढे आले होते. पण आज ही गॅप पडलेली आहे. गोरगरिबांचं कैवार घ्यायला पाहिजे, अनाथांचं घ्यायला पाहिजे, अपंगांचं घ्यायला पाहिजे, शेतकऱ्यांचं घ्यायला पाहिजे, कामगारांचं घ्यायला पाहिजे, युवकांचं घ्यायला पाहिजे. ते निर्भीडपणे मांडणार असेल एक नऊ बच्चूभाऊ कडू.
नक्कीच त्यांना आपण आज शनिवार आहे, ग्रामपंचायत बंद असेल तर आपण आत्ताच गेलो असतो. तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, पुढच्या आठ दिवसात तुमचा निधी खर्च होणारच, कारण तो तुमचा हक्क आहे आणि तो व्हायलाच पाहिजे. राहिला घरकुलचा विषय, घरकुल घरकुल पण शंभर टक्के आपले जेवढे कोणी दिव्यांग असेल त्यांनी प्रस्ताव तयार करा. शेवटी शासकीय यंत्रणा आहे, आपल्याला त्याला त्या मार्गानेच जावं लागणार आहे. आपला प्रस्ताव तिथे पाहिजे, आपण तिथे गेलेलो पाहिजे, आपण त्यांना भेटलो पाहिजे, सगळ्या कागदपत्रांची पूर्तता झालेली पाहिजे. तसं जर असेल शंभर टक्के घर आपण घर पण त्यांना मिळवून देणारच, कारण तो आपला हक्क आहे. आणि आज प्रहार म्हटलं तर फक्त एक दिव्यांग असो, विधवा महिला असो, शेतकरी असो किंवा एखादा वंचित घटक असो, तरुण असो किंवा बेरोजगार असो, आज त्यांच्यासाठी बच्चू भाऊ चोवीस घंटे म्हणजे गेले आम्ही तर आता पाच सात वर्ष झाले बघतोय, चोवीस घंटे आणि सातही दिवस बच्चू भाऊ बाहेर आहे. अख्खा महाराष्ट्राचा दौरा करता राज्यमंत्री ते आत्ता झाले, खरं तर ते पहिले आमदार होते, आमदार असतानाही ते अख्खा महाराष्ट्र फिरायचे. काय गरज होती त्यांना? अहो आपल्या गावचा आमदार आपल्या गावात कधी येत नाही, ते बच्चू कडू येऊन जातात इथे, काय गरज आहे त्यांना? पण कुठेतरी नाळ जोडलेली आहे मातीशी आणि कुठेतरी आपल्याकडून एखाद्या समाज घटकाचं, एखाद्या दिव्यांगाचं काम आपल्या हातून व्हावं ही इच्छा ज्या माणसाच्या हात उरावर असते ना, तो शंभर टक्के पुढे जातो, कुठेही जातो. पण आज राजकारण म्हटलं तर एकदम गलिच्छ प्रकार घडलेला आहे.